बऱ्याच जणांना काय प्रॉब्लेम असतो की म्हणजे आपण जर अगदी जगभर जर बघितलं, प्रत्येक नात्यामध्ये, मग ते भाऊ-भाऊ असून देत, बहीण-भाऊ असून देत, नातेवाईक असून देत, शेजारी असून देत, काही वेळेला एकमेक देश एकमेकांशी संवाद, सुसंवाद न साधल्यामुळं बरेच प्रॉब्लेम हे पेंडिंग राहिलेले असतात, जे अतिशय सहजरित्या सुटत असतात. मला वाटते जगातील 25% प्रॉब्लेम असे आहेत की फक्त सुसंवाद झाला ना, जरी बोलले दोन व्यक्ती एकमेकासमोर की ज्यांच्यामध्ये काहीतरी हे आहे, प्रॉब्लेम आहे किंवा काहीतरी त्यांचा संवाद थांबलेला आहे, तरीसुद्धा संवाद सुरू होऊ शकतो आणि एक चांगलं रिलेशन्स त्यांचं निर्माण होऊ शकतं. पण बऱ्याच वेळेला असं घडतं. आता एक उदाहरण देतो तुम्हाला, की समजा एखादी व्यक्ती एखाद्या मेसमध्ये जेवायला गेलेली आहे आणि तिला भात किंवा भाजी थोडी खारट लागली, तर तिनं ज्या व्यक्तीने तिला त्या मेसचा पत्ता दिला होता त्याला विचारलं की मला जरा भाजी खारट लागली रे तिथली. तर ती म्हणणार की तो, अरे असू दे, तिथं जरा अशी खारट असते, मी पण एकदा जेवलो त्यावेळी मला तसंच वाटलं होतं. मग त्याने म्हटलं ठीक आहे, मग मी तू खा भाजी आहे तशीच खातो. मग 3-4 दिवस झालं. मग एक दिवशी त्या मेसचा मालक त्यांना विचारलं, काय जेवण बरं वाटतंय ना तुम्हाला? ते म्हणते हां बरं वाटतं, पण थोडं भाजी खारट वाटते. मग ते म्हटलं आजच झाले का? नाही, 4 दिवस खातोय, जरा खारटच वाटतं. अहो मग तुम्ही सांगायचं ना 4 दिवस खारट भाजी आहे तर, ते कशाला एवढं गबसला तुम्ही? मग त्याने मालकाने टेस्ट केली, त्यांना पण खारटच वाटली. मग त्यांनी लगेच आपल्या कुकला सांगितलं की भाजीत मीठ कमी वापर. दुसऱ्या दिवशीपासून व्यवस्थित जेवण सुरू झालं. मग त्या खाणाऱ्या व्यक्तीला बी त्याचा आनंद आस्वाद घेता आला. म्हणजे काय, एक कम्युनिकेशन. त्याने फक्त बिल देताना तिथे येऊन सांगितलं असतं की जरा भाजीत मीठ जास्त वाटतं हो, तर लगेच मालकाने दुसऱ्याच दिवशी ते केलं असतं. पण ह्यानी ज्यावेळी विचारलं त्यावेळी त्यांनी सांगितलं. थोडक्यात काय, तर असा सुसंवाद न साधल्यामुळे बऱ्याच गोष्टी घडतात. आणि बरेच लोक असं असतात की नाही कसं बोलायचं, काय बोलायचं, त्यांना कसं वाटेल, किंवा काही लोक असे असतात की एवढीशी गोष्ट आहे विचारायचं नाही, हे नको, असल्या साध्या गोष्टी त्यांना विचारत म्हणतील एवढं कळत नाही काय, किंवा अशा अनेक गोष्टी असतात, अनेक रिलेशन्समध्ये अनेक हे असतात. तर सुसंवाद, संवाद साधा. माझं हेच मत आहे की प्रत्येक व्यक्तीनं ज्यावेळी संवादाची गरज आहे ना तिथे बोला. भले आपले आवडेल, काय वेळ म्हणतील नाही काय तर फालतू विचारतायस, म्हणत ना, काय फरक पडतोय आपल्याला. पण संवाद साधताना ते गोष्ट अगदी चांगली महत्त्वाची असेल तर तीच व्यक्ती म्हणेल अरे वा, बरं झालं तू सांगितलास मला. त्यामुळं जिथं संवाद साधायचा ना तिथं गप बसू नका, बोला. बोलल्यामुळं आपलाही आणि त्या समोरच्या माणसाचाही फायदा होतो. Thank you.